दौडीत होती, वाट बघत होतो. आले, कोणत्या मादर शोधणे, कोणत्या हरामखोरने एकदम अश्लील म्हणजे आई बहिणीवर शिव्या देत शिवीगाळ केली. एक मिनिट साहेब, बोलू दिलं. मग मी त्याच्यावर, ऐका ना साहेब, मी त्याच्यावर बोललो त्यांना की म्हटलं साहेब महिलांनी काढलेलं आहे, म्हटलं तुम्ही शिव्या देऊ नका, तुमची इच्छा आहे नाही पुसायची, घ्या म्हटलं मी पुसून देतो. ते असे पुसले साहेब. हां, हे बघा ह्याच महिला होत्या साहेब. आणि त्याच्यानंतर मला मला छिनालच्या मादरच्या इतक्या अश्लील घाणेरड्या आई बहिणीवरनं शिव्या दिल्या. त्यावेळी आई उभी होती साहेब माझी.
मी पण उभी होती, म्हटलं दादा जाऊ द्या ना, आम्ही पुसून टाकतो म्हणा.
माझी
मादर चोचन आमचे आम्हाला सुद्धा शिवीगाळ करायला लागून गेले.
अक्षरशः ही भाषा होती साहेब की बुवा तुम्हाला नंग करून जोडत घेऊन जाईल म्हणे.
जोडात घेऊन जाईल म्हणे इथून म्हणे.
महिलांना ही पद्धत झाली का? मला मारून घेतलं असतं ना साहेब, मला मारून घेतलं असतं, त्यांची इच्छा होती या भाषेत साहेब आईला.
आणि स्त्रियांना असं वयस्कर स्त्रियांना एवढं बोलायचं काम
एक एक बोला.
या बाईला बी तसंच बोलले ते, आमच्या गलीतल्या बाईला घरात येऊन लातांनी मारेल म्हणे मी तुम्हाला.
साहेब, त्यांच्या रॅलीमध्ये हा फिलिस्तीनचा झेंडा फिरलेला आहे.
हा
हो, तो चालतो, ते चालतं तुम्हाला, ते चालतं तुम्हाला.
ते चालतंय.
तरी चालत टिपू सुलतान चालतो.
एक एक बोला, गर्दी करू नका.
माझा विषय असा होता की ज्यावेळी मी झेंडा पायाने पुसत होतो सगळं शांत झालं, तुमच्या शिव्या देऊन झाल्या होत्या, मी पायाने झेंडा पुसत होतो, यांना पाकिस्तानचा काय पुडका आला, त्यांनी अशी आई बहिणीवर शिव्या दिल्या माझ्या आईला सुद्धा.
पण अंगावर बी धावून नाही यायला पाहिजे, अंगावर का धावून आले?
हे हे महिलांना साहेब नंगी करून मारत घेऊन येईल म्हणे आया बहिणीला, तुमच्या आया बहिणीला कोणी म्हटलं तर साहेब नाही.
आता तुमचं काय म्हणणं आहे आता आपल्याला?
कंप्लेंट दाखल करा, योग्य ती कारवाई झालीच पाहिजे त्याच्यावर.